श्रीराम समर्थ वीस मार्चचे प्रवचन माझे मी पण हेच दुःखाला कारण भीती न बाळगावी चित्ती रक्षण करणारा आहे रघुपती भीती न बाळगावी कशाची काही रामरक्षित आहे हे हृदय जाणून राही सर्वस्वी झाल्या धाले, झाल्यास रामाचे राम उभा राहिला तिथे काळजीचे कारण न उरेसाचे राम म्हणावा दाता खरा न द्यावा भीती काळजीला धारा थारा काळजी करू नये प्रयत्न सोडू नये कोणत्याही कारणाने रामास विसरू नये मनावा प्रपंच रामाचा झाला मनाने परमात्म्याचे होणे हा उपाय भला तेथे -ते ठाव नाही काळजीला तळमळीला देहाशी ठेवता माझे मी पण तेच होते दुःखाचे अधिष्ठान आजवर जे जे काही केले ते ते मीपणाने झाले जे जे मीपणाने केले ते ते दुःखाला कारण झाले बाह्य वस्तू जरी मीपणाने सोडली तरी अभिमानाने वृत्ती बळावले ते तेथेच घाताला सुरुवात झाली आग्रह आणि हट्टीपण हेच अभिमानाचे लक्षण कर्तेपणाचा अभिमान हाच दुःखाला कारण जाण प्रपंचाचे दुःख भोगणे ते मी पण असल्याची खून जाणणे मी माझेपणाने जोपर्यंत धडपड जाणं तोपर्यंत नाही समाधानं देहबुद्धीचे प्रेम स्वार्थाला वाढविते जाणं स्वार्थाचे आपलेपण हेच घाताला कारण आजवर जो जो प्रयत्न झाला तो तो देहबुद्धी वाढवितच गेला देहबुद्धीचा भाव तो मुळीच दुःखाचा ठावं जोपर्यंत आपला नाही देह भाव, भाव विसरला तोवर देह दुखे पसावला गेला म्हणून देहबुद्धी धरून राही त्याला कोठे सुख नाही रामाविना अन्य प्रीती उपजे देहबुद्धीचे संगती म्हणून मी पणाचे न व्हावे अधीन जेणे भंगेल आपले समाधान कारण जेथे मी पणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे पाप भीती ही देहबुद्धीचीच संगती वासनेत जीव गुंतला कष्टी कष्टी फार फार झाला आजवर वासना पोटी धरून राहिला आपल्या हिताला नागवला नदी जशी अखंड वाहते वासना तशी सारखी वाहते वासना भोगाने कमी होत नाही त्यागाने नाहीशी होत नाही आपण देहधारी देह दुःख न सोसवे क्षण भरी ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझे सत्ता न गाजे माझे इच्छेने माझे मलाच ठेवता येत नाही जगाने माझे इच्छेने वागावे हे म्हणणे खरे नाही सर्व काही देता येते दानं पण उर्वरित राहतो करते अभिमान करतेपणाचा अभिमान हेच भगवंताच्या मुख्य जाणं म्हणून माझे मी पण हेच दुःखाला कारण रामाचे होण्याने होईल निवारण आजचा बोध सर्व बंधनांचे दुःखाचे कारण कर्माचा करता मी होणे जाणं